राज्यातील शिक्षण विभागाने नवीन संचमान्यता लागू केल्यापासून राज्यामध्ये या निर्णयाविरोधात मोठा रोष आहे आणि आता पुन्हा एकदा नवीन संचमान्यतेच्या निकषांमुळे किती शिक्षक अतिरिक्त होत आहेत याचा आकडा समोर येत आहे आणि त्यामुळे राज्यात यामुळे मोठा रोष निर्माण होत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शालेय शिक्षण विभागाने संचमान्यता निकषांमध्ये बदल केल्यामुळे राज्यातील 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांना शिक्षक मिळणार नाहीत. त्यामुळे शिक्षकांअभावी राज्यातील सुमारे 750 शाळा बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे, असा दावा राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने बुधवारी केला. राज्यातील 8,000हून अधिक गावे शिक्षण सुविधेपासून वंचित आहेत. या गावांमध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपलब्ध नाही. सुमारे 6563 गावांमध्ये उच्च माध्यमिक शिक्षणाची सोय नाही, तर 1610 गावांमध्ये प्राथमिक शिक्षणासाठी शाळा नाही. अशी परिस्थिती असूनही शालेय शिक्षण विभागाने संचमान्यता निकषांमध्ये बदल करून 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर एकही शिक्षक मंजूर न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील सुमारे 750 शाळा बंद पडण्याची शक्यता आहे. या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी ग्रामीण, डोंगराळ आणि आदिवासी भागातून शाळेत येतात. शाळा बंद पडल्या तर या विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात येईल, असेही सागर म्हणाले. संचमान्यतेच्या नवीन धोरणानुसार बंद पडणाऱ्या 750 शाळांमधील सुमारे 2250 शिक्षक अतिरिक्त होण्याचा अंदाज आहे. ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणापासून वंचित राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. संचमान्यतेच्या नव्या धोरणामुळे सक्तीचे व मोफत शिक्षणाच्या मूलभूत अधिकाराची पायमल्ली होत असून मराठी माध्यमाच्या शाळाही बंद पडतील. त्यामुळे राज्य शासनाने संचमान्यता धोरणाचा फेरविचार करून नवीन धोरण तत्काळ रद्द करावे, अशी मागणीही त्यांनी केली आहे. तर संचमान्यतेचे नवे धोरण रद्द न केल्यास 17 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयांवर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने दिला आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासह राज्यातील विविध सामाजिक संघटना आंदोलनात सहभागी होणार असल्याचे नंदकुमार सागर यांनी सांगितले आहे.